Okay, start.
या प्रसंगी आपण अंबाजोगाईच्या अवतीभोवती असलेल्या पर्यटन स्थळांचा मनस्वी आनंद घेतो आहोत. या रविवारी आज दिनांक 21 जुलै 2024 भैरवनाथाच्या मंदिराच्या परिसरामध्ये आपण आलो आहोत. समुद्र सपाटीपासून साधारणतः 200-250 फूट खाली असलेलं हे आता दृश्य आहे. मनुष्य स्वतःच्या गरजांसाठी काय काय करतो याचं हे एक उत्तम उदाहरण. हा कडनं सिमेंटचा छोटासा बंधारा टाकून केलेलं तळं आहे, पाण्याची साठवण व्हावी आणि वापरता यावं यासाठी. या बाजूला इथं सांडवा काढलेला आहे, अतिरिक्त पाणी निघून जावं. हा जिवंत झुळझुळणारा झरा आहे, त्यातून पाणी येतं आहे. आणि त्याच्याजवळ एक आंब्याची कोय उगवलेली आहे, ज्याला आम्ही लहानपणी पुंगा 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 म्हणायचो. आणि तो घासून असा फुंकला की त्यातून छान आवाज यायचा. हे इथं असलेल्या दैवस्थानाच्या पुजाऱ्यांनी कदाचित बांधून ठेवलेलं हे तिळाचे 2-4 रोपं आहेत. What a beauty! सुंदरता काय असते, निसर्ग काय असतो, प्रसन्नता काय असते, मौज मजा आणि मित्रांसोबतचं हे भटकणं काय असतं, याचा हा सुंदर आनंद आहे. मित्र, मोनॅको बिस्किटं, फराळाचे पदार्थ, काय काय नाही. घरून येताना ही छोटी मोठी सामग्री, आनंदानं आणणं आणि खाणं.
आनंद.
आ हा हा, वा! हा कॅमेरा आमच्या भूगोल विभागाच्या डॉक्टर गोरे सरांच्या हातात आहे, त्यामुळं ते दिसत नाहीत. त्यांना पण दाखवलं पाहिजे. क्या बात है. हा असू द्या शूट असाच, तुम्ही या जरा इकडं. क्या बात. So this is Doctor Gore from Department of Geography. ही भूगोलाची पण सहल आहे, ही आमची शैक्षणिक पण सहल आहे, हा आमचा पर्यटन दौरासुद्धा आहे. आणि कुतूहलापोटी, आनंदापोटी या सगळ्या परिसराची भ्रमंती पण आहे.
हे बघितलं का?
धन्यवाद.
हे का? सर्व
डॉक्टर मुकुंद राजपंखेसह रविवारची ही परिसर भ्रमंती.
लाईट.
धन्यवाद.